कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. आमदार किरण सामंत यांच्या पाठपुराव्यामुळे साखरपा पन्हळे धरणाला नवसंजीवनी, धरण दुरुस्तीमुळे शेतकरी सुखावले. रत्नागिरी MIDC भूखंड घोटाळा, बाळ माने यांचा खळबळजनक आरोप. फलटणच्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासाठी अलिबागमध्ये कॅन्डल मार्च, आत्महत्या प्रकरणाची SIT चौकशीची मागणी. जागा वाटप फॉर्म्युलावरून तटकरे गोगावले संघर्ष पेटला, तटकरेंनी उडवली खिल्ली, रायगडमध्ये आता नव्या वादाला सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघासाठी एक दिलासादायक बातमी आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या साखरपा आणि पन्हळे धरणाच्या दुरुस्तीचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांच्या अथक प्रयत्नांना यश आलंय. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा आणि लांजा तालुक्यातील पन्हळे ही दोन्ही धरणं 2001 मध्ये बांधली गेली. या धरणांमुळे परिसरातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सुटण्यास मदत होणार होती, परंतु अनेक वर्षांपासून या धरणांना आणि कालव्यांना मोठी गळती लागली होती. यामुळे पाणी मोठ्या प्रमाणावर वाया जात होतं आणि स्थानिक ग्रामस्थांना त्याचा अपेक्षित लाभ मिळत नव्हता. आमदार किरण सामंत यांनी ही गंभीर समस्या लक्षात घेऊन गळती दुरुस्तीसाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्यानंतर पाटबंधारे विभागानं आता दुरुस्तीसाठी कार्यवाही सुरू केली आहे. लवकरच कामाचे अंदाजपत्रक तयार होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या दुरुस्तीमुळे परिसरातील शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे.
धरणाला निधी जरी मंजूर झाला असला तरी जो आता आपल्यासमोर कालवा दिसतोय, ह्या कालव्याचा गळती ही साधारणपणे गेली 21 वर्ष धरण चालू झाल्यापासूनच आहे. तर या कालव्याची गळती जोपर्यंत थांबत नाही, त्यासाठी जोपर्यंत निधी मंजूर होत नाही, तोपर्यंत इथील स्थानिक ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना याचा अजिबात उपयोग होणार नाही. तरी आमची विनंती आहे की जसं धरणाला आता आदरणीय आमदार साहेबांनी निधी मंजूर केला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जो आता कालवा होतोय झालेला आहे, त्या कालव्याची गळती थांबवण्याकरिता सुद्धा या ठिकाणी निधी मंजूर करावा. लघु पाटबंधारे अंतर्गत लांजा तालुक्यातील पन्हाळे धरण या ठिकाणी 21 वर्षापासून या ठिकाणी या धरणाचं काम चालू होतं, परंतु 21 वर्ष पूर्ण होऊन देखील या धरणाचा विनियोग ना माझ्या ग्रामस्थांसाठी ना माझ्या शेतकऱ्यांसाठी. गेल्या 2-3 वर्षापूर्वी साधारणतः या धरणाला गळती लागली आणि या धरणाचा साठा 50% कमी करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत हे धरण कोणत्याही परिस्थितीत पूर्णपणे भरलेलं गेलेलं नाही. मी विशेष आभार व्यक्त करतो आदरणीय लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैयाशेठ सामंत यांचं, की ज्यांनी लोकांच्या व्यथा समजून घेऊन ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी त्यांनी या धरणासाठी निधी मंजूर केलेला आहे.
रत्नागिरी MIDCमधील भूखंड वाटप घोटाळ्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे उपनेते बाळ माने यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. रत्नागिरी MIDCमध्ये कोट्यवधी रुपयांचा भूखंड घोटाळा झाल्याचा दावा बाळ माने यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
ह्या ठिकाणी सिंघानिया ग्रुपनी MIDCच्या साहाय्यानं ह्या ठिकाणी <clears throat> ही जमीन विकण्यात आलेली आहे असं मला समजतंय आणि लाख कोटी मोलाची जमीन ही कवडीच्या किमतीनं त्या ठिकाणी व्यवहार झाला समजतं आणि जवळजवळ 160 कोटी रुपयाचा हा भूखंडाचा घोटाळा झाल्याचा माझा आरोप आहे आणि 30, 40, 45 कोटीच्या अल्पावधी किमतीमध्ये या ठिकाणी ह्या जमिनीचा व्यवहार झाला आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचे जे उद्योग सचिव आहेत आणि त्याशिवाय नव्यानं जे उद्योग विभागाला सल्लागार नेमले गेलेले आहेत कौस्तुभ धवसे साहेब यांच्याकडं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत की ह्या सगळ्या जमीन व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये महामंडळाचं सुद्धा नुकसान झालं आहे आणि अशा प्रकारे कट कारस्थान करून एक स्कॅन्डल ह्या जमिनीचं झालेलं आहे. खरं तर औद्योगिक विभागाकरता औद्योगिक कारणासाठी असलेली जमीन आहे. आमची यामध्ये मागणी अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जमिनीचं पर्पज जे आहे ते कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल होता कामा नये. त्या ठिकाणी नव्यानं कोणताही चांगला उद्योग आला तरी चालेल.
फलटण येथील वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी राज्यभरातील डॉक्टर्स आणि विद्यार्थ्यांनी आवाज उठवला आहे. याचाच एक भाग म्हणून रविवारी सायंकाळी अलिबागमध्ये रायगड जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि डॉक्टर्स यांनी एक कॅन्डल मार्च काढला. जिल्हा शासकीय रुग्णालयापासून ते बालाजी नाका या मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. 28 वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृतदेह एका हॉटेलच्या खोलीत संशयास्पद स्थितीत आढळला होता. या प्रकरणाच्या तपासाला राजकीय वळण दिलं जात असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. डॉक्टरांनी या प्रकरणी सखोल आणि निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. तसेच हे प्रकरण विशेष तपास पथकाकडे सोपवून जलदगती न्यायालयात चालवावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. राज्यातील शासकीय डॉक्टरांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या आणि त्यांना सेवा देत असताना येणाऱ्या अडचणी सोडवल्या जाव्यात अशी विनंती या कॅन्डल मार्चद्वारे करण्यात आली आहे. या घटनेमुळे डॉक्टर्स समुदायात संताप व्यक्त होत असून भविष्यात अशा घटना टाळण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्ये प्रकरणात जे काही इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे, जे काही राजकीय वळण त्याला दिल्या जात आहे, त्याच्या संदर्भात आम्ही आज कॅन्डल मार्च काढणार आहोत. सेंट्रल मार्च संपूर्ण महाराष्ट्रात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज मेगा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे आणि आमचा त्याच्यामध्ये हा खारीचा वाटा असणार आहे. आमच्या एकच मागण्या आहेत की जे पण संपदाच्या केसमध्ये जे पण चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, ते SITला त्यांनी ट्रान्सफर करावी ती केस, त्यांची फास्ट ट्रॅक ज्युडिशियल ट्रायल त्याचं व्हावं आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, एवढेच आमच्या मागण्या आहेत. त्याशिवाय डॉक्टर्स लोकांच्या सगळ्या मेंटल health, त्यांचं जे काही त्यांच्या गोष्टी असतात, त्यांचे प्रॉब्लेम्स असतात जे सॉल्व्ह होत नाही, ते रिमेन अनहिअर्ड राहतात. तर असा आमचा कुठलाच डॉक्टर असा रिमेन अनहिअर्ड राहू नये अशी आमची इच्छा आहे. आणि आज जिथे संपदाचा जसा दुःखद अंत झाला आहे तसा आमच्या कुठल्याच डॉक्टरांवर ही वेळ येऊ नये अशीच आमची एक मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातील राजकारणात सध्या महायुतीचं धुसफूस पाहायला मिळते. शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील अंतर्गत वाद थांबायचे नाव घेत नाही आहेत. कर्जतचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी वारंवार अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत कधीही हातमिळवणी करणार नसल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं. त्यांच्या याच ठाम भूमिकेमुळे आता राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि एका नव्या समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. थोरवे यांच्या वक्तव्यानंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी मोठा आणि अनपेक्षित निर्णय घेतलाय. कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका लढण्याची तयारी केली असल्याचं घारे यांनी स्पष्ट केलं आहे. शिंदे गटासोबत न जाण्यामागे कर्जतचा विकास हेच प्रमुख कारण असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. यामुळे रायगडमध्ये महायुतीतील हे दोन्ही पक्ष आगामी काळात परस्पर विरोधी लढताना पाहायला मिळतील. ही राजकीय घडामोड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भविष्यातील राजकारणाचं चित्र स्पष्ट होईल.
काल कर्जतमध्ये एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये अनेक पक्षाचे अनेक नेते उपस्थित होते. परंतु आपल्याला माहिती आहे, कर्जत आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने आपल्याला सामोरं जाण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन लढावं, कर्जतचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. त्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, महायुतीमध्ये असलेला शिंदे शिवसेनेचे जे आमचे कर्जत तालुक्याचे आमदार आहेत ते वारंवार वक्तव्य करत असतात की आम्हाला राष्ट्रवादीबरोबर युती करायची नाही, आम्हाला राष्ट्रवादीला सोडून निवडणूक लढवायची आहे. म्हणूनच आम्ही सुद्धा बाकी सर्व पक्षांना सोबत घेऊन आम्हाला निवडणुकीची खऱ्या अर्थाने आम्ही तयारी करतोय आणि या निवडणुकीला आम्हाला खऱ्या अर्थाने सामोरे जायचं आहे, यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येण्यासाठी आम्ही तयारी करतोय.
राज्याच्या राजकारणात सध्या महायुतीतील जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीसमोर एक नवा फॉर्म्युला मांडला आहे. ज्या पक्षाचे जेवढे जास्त आमदार त्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटप करावे असा हा फॉर्म्युला होता. गोगावले यांनी अलिबागमध्ये हा प्रस्ताव ठेवल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी मात्र त्यांची चांगलीच खिल्ली उडवली आहे.
3 आमदार आमचे आहेत, 3 आमदार BJPचे आहेत, 1 आमदार राष्ट्रवादींचा आहे. आजच्या स्थितीला पाहिलं तर 59 सीट आहेत. मग 59चे जर बेरीज करायची झाली तर आमचे 7 आमदार, त्याची बेरीज करून जे काय 3 सीट जास्त उरत आहेत त्याचा काय विचार करायचा. परंतु हा आदेश, हा निर्देश जसं वरून येईल, म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपापल्या आमदारकीच्या क्षेत्रातले आपले सदस्य निवडून यावेत, मग तसे आम्ही 7 आमदार युतीतले आहोत. मग त्या युतीतल्या आमदारांना जर प्रत्येकालाच वाटत असेल तर मग हा फॉर्म्युला होऊ शकतो 8चा, काय 8 7 56 आणि प्लस 3 आहेत एक्स्ट्रा, त्याचं बघता येईल काय करता येईल. परंतु आजची जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे, 3 3 1 असं आमचं संख्याबळ आहे. विरोधक एकही आमदार नसल्यामुळे आम्हाला काही तशी अडचण वाटत नाही.
जागा वाटपाचं नवीन असं एक अगाध ज्ञान किंवा माहिती मला जाणकारांकडनं, ज्यांचं राजकीय जाणकार जे आज रायगड जिल्ह्यातले आहेत त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे मी असा एकदम स्तब्ध झालेला आहे. कारण मला असलं गणित जागा वाटपाचं इतके भागिले इतके, त्याला वरती इतके, असलं कधी मला 40 वर्षात माहिती नसल्यामुळे मी अनभिज्ञ आहे. त्याच्यामुळे मी माफी व्यक्त करतो की मला हे सगळं माझ्या अकलेच्या डोक्याच्या सगळं पलीकडचं आहे. त्याच्यामुळे मी अभ्यास करीन हे कसं कसं होत असतं, कसं जागा वाटप करायचं, त्याचं सूत्र काय असतं. कारण लोकसभा विधानसभेचं जागा वाटप 14 सालापासून मी प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेसबरोबर केलं, 19ला केलं, 24ला भाजप शिवसेना यांचा लोकसभा विधानसभेचं जागा वाटप केलं. पण असलं सूत्र कधी माझ्या कानावर न पडलं असल्यामुळे मी भांबावून गेलेला आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात शिवसेनेला पुन्हा एक मोठा धक्का बसलाय. विकास गोगावले यांचे कट्टर समर्थक आणि तालुक्यातील प्रतिष्ठित उद्योजक सुशांत जाबरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. महाडमध्ये खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जाबरे यांच्यासोबत त्यांच्या अनेक निष्ठावान सहकाऱ्यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसची साथ धरली आहे. काही दिवसांपूर्वीच दासगाव खाडी परिसरातील तुडील आणि दाभोळ गावातील ग्रामस्थांनी शिवसेनेला रामराम ठोकत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यानंतर आता सुशांत जाबरे यांच्या प्रवेशानं महाड तालुक्यात शिवसेनेला दुसरा मोठा हादरा बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक ताकद या पक्षप्रवेशामुळे लक्षणीय वाढली असून तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या सोहळ्याला माजी आमदार अनिकेत तटकरे, काँग्रेस कमिटी अध्यक्ष हनुमंत जगताप यांच्यासह अनेक मान्यवर आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सुशांत जाबरे यांच्या प्रवेशामुळे महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अधिक मजबूत झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे, ज्याचा परिणाम आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये दिसून येऊ शकतो.
तुझ्या डोळ्यात आनंद असतो आहे, तुझ्या डोळ्यात एक ताकद आपल्या पाठीमागे उभी राहते याचं एक मानसिक समाधान आहे. आणि मी परवापासून बघतोय, ज्यावेळेला सुतारवाडीला आपण करतो आणि सगळे जुने सहकारी आले, त्या सगळ्यांचे चेहरे दिवाळीला जसे आनंदित झाले होते तेवढेच आनंदित चेहरे परवा संध्याकाळी सुतारवाडीला सुद्धा सगळ्यांचे पाहिले. याचा अर्थ असा तुझं पक्षामध्ये येणं, पक्षाला नवसंजीवनी, नवी ताकद आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून. अरे निवडणुका लढवणार तर आहोत. मी राजकीय विचार प्रणाली घेऊनच राजकारणामध्ये उतरलेले आहोत. कोणाला जे काय म्हणायचं असेल ते म्हणावं, कोणाला काय गणित मांडायचं असेल ते मांडावं. इतके भागिले इतके, त्याला आमदार इतके, त्याला अधिक, असलं काय गणित राजकारणामध्ये जागा वाटपासाठी मांडलं जातं. आधार त्यांचं ज्ञान, त्यांना नमस्कार माझा या ठिकाणी.
माझ्या माऊली, ताई, मावश्या माहेरी येतात, बाळंतपणासाठी इकडे येतात. आज प्रत्येक बाळंतपण हे सिझरिंगनी होतंय, त्याचा खर्च किती आहे प्रत्येकाला माहिती आहे साहेब. प्रत्येकाला नाही सोसवत तो खर्च. त्यांच्या आरोग्यासाठी, त्या बाळंतपणासाठी, त्या आरोग्यासाठी जर काही करता येईल तर तुम्ही मार्गदर्शन करा मला साहेब. काम करत असताना जात, धर्म, पक्ष कधी पाहिले नाही. आज गेल्या 2-2.5 वर्षापासून या विभागामध्ये काम करतोय. मुंबई असेल, आपल्या महाड विधानसभेत असेल, खाडीपट्ट्यामध्ये असेल. नक्की साहेब चूक काय झाली माझी ती मला आजपर्यंत देखील समजली नाही. सगळं करत असताना माझा आत्मसन्मान किंवा माझ्या समाजाच्या कार्यक्रमाला जाऊ नको किंवा समाजाचे कार्यक्रम होता कामा नये अशी जर कोणाची इच्छा असेल तर साहेब हे शक्य होणार नाही.
रायगड जिल्ह्यातील मुरुड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचं ऐतिहासिक लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडलं. मुरुड जंजिरा नगर परिषद आणि मुरुड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचं शानदार आयोजन करण्यात आलं होतं. आमदार महेंद्र शेठ दळवी आणि जगदीशभाई गायकवाड यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत या स्मारकाचं उद्घाटन झालं. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. मुरुड नंतर आता रोहा आणि अलिबागमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्व सोयींनी परिपूर्ण असं भव्य स्मारक उभारण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हयातीत 2 वेळा मुरुडला भेट दिली होती. त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीवर स्मारक उभं राहिल्यानं मुरुडच्या बौद्ध समाजाचे गेल्या 50 वर्षांचे स्वप्न अखेर साकार झाले आहे.
तर आज खूप अतिवृष्टी चालू आहे, पाऊस जास्त होतो या ठिकाणी. पण आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं लोकार्पण व्हावं ही आमची सगळ्यांची इच्छा असल्या कारणाने या बौद्ध बांधवांच्या माध्यमातून, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जगदीशभाई गायकवाड असेल, आदरणीय मोरे साहेब असतील, संघटनेचे सगळे मान्य पदाध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी असतील, या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थाने हा सोहळा पार पडला. मनाला आनंददायक देणारा क्षण आहे, कारण ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचं पदस्पर्श झालेला आहे त्या पावन भूमीमध्ये अद्ययावत स्मारक होणं ही काळाची गरज होती. तर गेले कित्येक वर्ष ते लोक प्रयत्नशील होते, पण मी आमदार झाल्यानंतर आणि कविता गायकवाड ताई जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर खरं याला चालना मिळाली आणि त्याच्यात पूर्ती सोहळा आहे. पण आम्ही दोघे या ठिकाणी उपस्थित आहोत. आता मुरुड नंतर रोहा हळूहळू काबीज करण्याचा प्रयत्न मी केला आहे. मला असं वाटतं की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रोहा नगरपालिका जनतेने जर परिवर्तन दाखवलं तर याच्यापेक्षा भव्य स्मारक त्या ठिकाणी मी निश्चित बांधणार हा शब्द तुमच्या माध्यमातून देतो. खरं तर अलिबागमध्ये देखील मी खूप छान पद्धतीने स्मारक बांधायला चाललो आहे, कारण ती मुख्यालय अलिबाग आणि मुख्यालय ठिकाणी बाबासाहेबांचा अद्ययावत स्मारक असलं पाहिजे.
राज्यात पावसाचा मुक्काम आणखीन काही दिवस वाढला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात नव्याने कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे 7 नोव्हेंबरपर्यंत राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. गेल्या 24 तासात कोकण आणि गोव्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. काही ठिकाणी तब्बल 70 ते 200 मिलीमीटर पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. अरबी समुद्रातील हे कमी दाबाचे क्षेत्र सध्या उत्तर महाराष्ट्र किनाऱ्याकडे सरकत असून पुढील 24 तासात ते कमकुवत होण्याची शक्यता आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात देखील नव्यानं कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून याचा देखील परिणाम राज्याच्या हवामानावर दिसून येऊ शकतो. विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात 2 ते 5 नोव्हेंबर दरम्यान पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन हवामान विभागानं केलं आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक आज जाहीर केले आहे. या घोषणेमुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला आता निश्चित दिशा मिळणार आहे. मंडळानं दिलेल्या माहितीनुसार 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होणार आहे, तर 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होईल. या दोन्ही महत्त्वाच्या परीक्षा 18 मार्च 2026 रोजी संपतील. यासोबतच विद्यार्थ्यांच्या तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा जानेवारी आणि फेब्रुवारी 2026 मध्येच आयोजित केल्या जातील असं देखील मंडळानं स्पष्ट केलं आहे. हे सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी संकेतस्थळाला भेट देऊन वेळापत्रक तपासावं असं आवाहन शिक्षण मंडळानं केलं आहे. या वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांनी आता आपल्या अभ्यासाचं अचूक नियोजन करून परीक्षेसाठी सज्ज व्हावं. वेळेचं योग्य नियोजन करूनच चांगले यश मिळवता येतील असं तज्ज्ञांचं मत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामदेवतांच्या वार्षिक जत्रोत्सवाला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. या जत्रेचा शुभारंभ कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथून मोठ्या उत्साहात होतोय. आवळेगावातील ग्रामदैवत श्री नारायण मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे देशातील एकमेव असे हे मंदिर आहे जिथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींची एकत्रित स्थापना आहे. यामुळे जत्रोत्सवाला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. कोकणची पारंपरिक लोककला दशावतार सादर करून कलाकारांनी उपस्थितांची मने जिंकली. तसेच या जत्रेत येणारे भाविक भक्त मालवणी खाजा, गरमागरम चहा आणि कांदा भजी यांसारख्या स्थानिक पदार्थांचा आस्वाद घेताना पाहायला मिळाले. या जत्रोत्सवातून केवळ धार्मिक परंपराच नाही तर कोकणची समृद्ध संस्कृती आणि एकता यांचं दर्शन घडतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जत्रोत्सवांच्या या सोहळ्याची सुरुवात आवळे गावानं एका उत्साही वातावरणात केली आहे, ज्यामुळे पुढील जत्रोत्सवांसाठी एक आनंदी नांदी मिळाली आहे.
पहिला आधी आवळेगाव म्हणजे अव्वलगाव. अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊन्सिएशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सिएशन आवलेगाव झालं, आवळेगावचं आवळेगाव. पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा पोलीस स्टेशन, आउटपोस्ट, PSC सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजेंचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशक्रोशीतल्या सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात. आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान. आमचं देवस्थान लिंगरवळनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम ह्या नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती ह्या आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती वरती लिंग मंदिर आहे, रघुनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे ते, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावातलं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण मंदिर सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.
भारतीय महिला क्रिकेट संघाने इतिहास रचलाय. दक्षिण आफ्रिकेचा धुव्वा उडवत भारतीय रणरागिणींनी women's one day world cup 2025ची trophy जिंकली आहे. या ऐतिहासिक विजयामुळे देशभरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. याच विजयाचा जल्लोष खेड शहरात देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप खेडच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रचंड आतषबाजी करत हा आनंद व्यक्त करण्यात आला आहे. विजयी भारतीय महिला संघाला यावेळी उत्स्फूर्तपणे शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या खास सोहळ्याला भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद नातगावकर, रहीम सहिबोले, भालचंद्र साळवी, रवींद्र नातगावकर आणि सर्वेश पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या महिला संघाचं अभिनंदन करत खेडमधील नागरिकांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत विजयाचा आनंद द्विगुणित केला आहे.
1983चा जसा पुरुषांनी वर्ल्ड कप जिंकला होता तसाच आनंद आज 2025ला भारतीय महिलांनी हा जो वर्ल्ड कप जिंकलेला ICCचा वर्ल्ड कप, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. खरं तर ही प्रतियोगिता किंवा ही स्पर्धा आम्ही सातत्याने मॉनिटर करत होतो, बघत होतो. सेमीफायनलला भारत ऑस्ट्रेलियाच्या सामन्याला आम्ही सगळ्याच महिलांना खेडच्या घेऊन गेलो होतो आणि ती मॅच दाखवली होती आणि ती देखील अति चुरशीची मॅच आम्ही जिंकलो होतो. आम्हाला आशा होती की फायनलचं मॅच आम्ही जिंकू. त्याच पद्धतीने आजच्या आमच्या भारतीय महिलांनी तो इतिहास रचलेला आहे. साऊथ आफ्रिकेला संपूर्ण ऑलआउट करून त्या ठिकाणी जवळजवळ 60 रननी भारतीय संघ जिंकलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही आज दिवाळी या ठिकाणी साजरी करत आहोत. आज तुळशीची लग्न आहेत, तुळशीची लग्न संध्याकाळी लागली, पण त्याचा खरा आनंद आत्ता संध्याकाळी मॅच जिंकल्यानंतर या ठिकाणी घेतलेला आहोत आणि आम्हाला प्रचंड आनंद आहे. आणि भारतीय महिला टीमला आम्ही खेडवासियाच्या वतीनं, रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नवी मुंबईतील राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तीकरण संस्थेमध्ये लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एक भारत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमातून एकता आणि राष्ट्रीय बांधिलकीचा संदेश दिला गेला. संस्थेचे प्रभारी अधिकारी डॉक्टर रविप्रकाश सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. डॉक्टर सिंग यांनी उपस्थितांना एकतेची शपथ देऊन रन फॉर युनिटी रॅलीचे उद्घाटन केले. सरदार पटेल यांच्या पुतळ्यावर पुष्पहार अर्पण झाल्यावर रॅलीला सुरुवात झाली. एक भारत श्रेष्ठ भारतच्या घोषणा देत निघालेल्या या रॅलीत बौद्धिक दिव्यांग मुले, त्यांचे पालक आणि इतर शाळांमधील विद्यार्थी तसेच संस्थेचे कर्मचारी, प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खारघर सेक्टर 5 मधील लेवा पाटीदार भवन येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी लेवा पाटीदार भवन ट्रस्टचे मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर रवी प्रकाश सिंग यांचा सत्कार होऊन निपेड दिशा उपक्रमांतर्गत विशेष मुलांना पुस्तके वितरित करण्यात आली. लेवा पाटीदार भवन ट्रस्टने सहभागींसाठी नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था केली होती. एकतेचा आणि सामाजिक समावेशनाचा संदेश देणारा हा कार्यक्रम यशस्वी ठरला. पेण येथील सार्वजनिक विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी नुकताच 20 वर्षानंतर एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. एका भव्य स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं शाळेचा परिसर पुन्हा एकदा गजबजून गेला होता. 2004-5च्या दहावीच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहात या स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं. 20 वर्षांनी पुन्हा एकत्र येऊया, चला पुन्हा शाळेत जाऊया हे ब्रीदवाक्य घेऊन सर्वजण आनंदाने जमले होते. सुरुवातीला सर्व शिक्षकांचा पुष्पवृष्टी करून सत्कार करण्यात आला आणि त्यांचे आभार मानले गेले. संस्थेचे अध्यक्ष PD Patil आणि मुख्याध्यापक नाईक सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी दिवंगत शिक्षकांना आदरांजली वाहण्यात आली. वर्ग शिक्षक मनोहर म्हात्रे सरांनी विद्यार्थ्यांची हजेरी घेऊन त्यांच्या सद्यस्थितीबद्दल जाणून घेतले. पुन्हा शाळेत घेऊन जाणाऱ्या आठवणींना उजाळा देण्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तर शिक्षकांनीही आपल्या माजी विद्यार्थ्यांना भेटून समाधान व्यक्त केलं. अरुणा कचरे यांनी हे स्नेहसंमेलन यशस्वीपणे आयोजित केलं होतं. या अविस्मरणीय भेटीमुळे सर्वांच्या मनात जुन्या आठवणी ताज्या झाल्या. कार्यक्रमाची सांगता पसायदान आणि स्नेहभोजनाने करण्यात आली, ज्यामुळे हे स्नेहसंमेलन सर्व माजी विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरलं. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.